Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. आज आपण एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. आज मी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तो तुमच्या माहितीसाठी खूप आवश्यक आहे. तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल किंवा तुम्ही जर सेवानिवृत्त असाल तर तुम्हाला माहितीसाठी चांगला आहे. तर बघा, चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला माहिती मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. राज्य शासन सेवेमधील गट अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांची वयाची 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यास सेवानिवृत्त केले जाते. तर संवर्ग ड मधील कर्मचाऱ्यांच्या वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेवानिवृत्ती देण्यात येते. पण हेच मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटने निवृत्ती वय, सेवानिवृत्ती वय जे आहे ते 60 वर्ष सर्वांना समान आहे. सेवानिवृत्ती देण्यात येते. ज्या महिन्यांमध्ये वरील नमूद नियत वयोमान पूर्ण होईल त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी सदर कर्मचाऱ्यास सेवानिवृत्त केले जाते. काय तुमचा जन्म जर 1 जुलैला झाला असेल तर तुम्हाला जे सेवानिवृत्ती देण्यात येईल ती तुम्हाला कधी देण्यात येईल? जून महिन्याच्या शेवटच्या तारखेलाच देण्यात येईल, म्हणजे एक दिवस अगोदर. ज्या कर्मचाऱ्यांची जन्मतारीख ही 1 असेल त्या कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीची तारीख अगोदरच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी सेवानिवृत्तीची तारीख ग्राह्य धरली जाते. न्यायिक अधिकाऱ्यांच्या संदर्भात सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे, परंतु वयाच्या 58 वर्षानंतर सदर प्रकरणी पुनर्विलोकन करण्यात येऊन सेवेत 2 वर्ष मुदतवाढ देण्यात येते, म्हणजेच 62 वर्षापर्यंत ते राहू शकतात. तर महाविद्यालयातील प्राचार्यांचे सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष करण्यात आले आहेत, तर प्राध्यापकांचे सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष करण्यात आलेले आहेत. बघा, प्राध्यापकांचे, प्रोफेसर लोकांचे किती किती सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष. असे असले तरी सेवानिवृत्तीच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांची 30 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण झाल्यानंतर राज्य शासनाकडून त्या कर्मचाऱ्यास 3 महिन्यांची नोटीस देऊन सक्तीने सेवानिवृत्त करू शकते किंवा कर्मचारी स्वतःहून शासनास 3 महिन्यांची नोटीस देऊन सेवानिवृत्ती स्वीकारू शकतो. म्हणजे तुमची सर्व्हिस जर 30 वर्ष पूर्ण झाली असेल तर तुम्हाला सरकार काय करू शकतं, नोटीस देऊन सक्तीनं घरी बसवू शकतं 3 महिन्याच्या अगोदर, किंवा तुम्ही स्वतःहून 3 महिन्याची नोटीस अगोदर देऊन सेवानिवृत्त होऊ शकता.
कर्मचाऱ्याची किमान 20 वर्षे सलग सेवा पूर्ण झाल्यानंतर कोणताही राज्य शासकीय कर्मचारी शासनास 3 महिन्याची नोटीस देऊन स्वेच्छानिवृत्ती स्वीकारू शकतो. बघा, 20 वर्ष तुमचं सर्व्हिस झाल्यानंतर सुद्धा तुम्ही स्वेच्छानिवृत्ती स्वीकारू शकता. अशा वेळी अर्हताकालीन सेवेमध्ये जास्तीत जास्त 5 वर्षांची वाढ दिली जाते. म्हणजेच कर्मचारी 20 वर्षे सेवेनंतर सेवानिवृत्ती वेतनासाठी पात्र. म्हणजेच काय मित्रांनो, तुम्ही जरी 20 वर्ष पूर्ण झाले तुमच्या सर्व्हिसला आणि तुम्हाला जर पेन्शन असेल तर ते पेन्शन तुम्हाला लागू होते. नमस्कार.